नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही तुमच्यासमोर मी थंबनेल ठेवलेला आहे आणि त्याच्यात लिहिलं आहे की M H T C E T result जो लागलेला आहे, पण पुढील प्रोसेस काय, नंतर रिझल्ट लागल्यानंतरची पुढील प्रोसेस काय आहे आता, तर ती प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण व्हिडिओ पाहतात, लाईक करत नाहीत, सबस्क्राईब करत नाही आणि कमेंट देखील करत नाही. आणि तुमचे पी सी एम ग्रुप किंवा पी सी बीला किती पर्सेंटाईल होते हे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. जर तुम्हाला देखील पी सी एमला कमी पर्सेंटाईल असतील तर ते देखील कमेंट करायचं आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. अजूनही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन केलं नसेल तर लवकरच जॉईन करून घ्या. तुमच्यासमोर Admission process जी आहे तिचं प पी पी टी ठेवलेली आहे, तर या पी पी टीच्या मार्फत आपण समजून घेऊया. तर पहा, तुमचा रिझल्ट जो आहे तो रिलीज झालेला आहे, पी सी बीचा झाला आहे, पी सी एमचा देखील झालेला आहे. रिझल्टचं काम झालेलं आहे. रिझल्ट रिलीज जो झाल्यानंतर तुमचं काय सुरू होतं, तर ते तुमचं सुरू होतं registration process, online registration process. तर बरेच जण म्हणतील की ही प्रोसेस कधी स्टार्ट होणार आहे, तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रोसेस ही रिझल्ट लागल्यानंतर एक दहा ते पाच ते दहा दिवसात तुम्हाला मेसेज पण येतो आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण येईल. ठीक आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस स्टार्ट झाली म्हणून. आता ही रजिस्ट्रेशन प्रोसेस किती दिवसाची असते, तर ही ऑनलाईन असते, ही सगळ्यांना माहिती आहे. तर एक पंधरा ते वीस दिवस ही रजिस्ट्रेशन प्रोसेस चालते किंवा कधी कधी टाईम वाढवून पण दिला जातो, पण लवकर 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 स्टार्ट झाल्यानंतर एक पाच ते सहा दिवसातच फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये काय काय डॉक्युमेंट लागतात हे संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट नसल्याकारणाने त्यांना रजिस्ट्रेशन प्रोसेस किंवा त्यांचं इंजिनिअरिंगचं जे ॲडमिशन आहे ते डायरेक्ट कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळे तुमचं असं न हो यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तर तो व्हिडिओ देखील पाहून घ्या. तर या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे व्हेरिफिकेशन ऑनलाईन, म्हणजे व्हेरिफिकेशन होतं. पहा, आता रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं ऑनलाईन व्हेरिफिकेशन होतं. आता हे कधी होणार, कधी स्टार्ट होणार, आम्हाला कसं करणार, तर बरेच प्रश्न तुमचे राहणार. ठीक आहे, तर पहा, ऑनलाईन व्हेरिफिकेशन हे रि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी तुम्हाला मेल येतो. ठीक आहे, जे मेल I D तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यावरती मेल येतो की ऑनलाईन व्हेरिफिकेशन करावं लागतं. तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण व्हेरिफिकेशन करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं. समजा एखाद्या तुमच्या जवळपास जर कॉलेज असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट जे रजिस्ट्रेशनच्या वेळी तुम्ही अपलोड केले होते ते तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जावे लागतात. आणि जर तुमच्याजवळ कॉलेज नसेल तर तुम्हाला ते ऑनलाईन देखील अपलोड करता येतात. आणि यालाच काय म्हणतात, ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी. फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे काय, तर तुमच्या जवळ जर कॉलेज असेल तर कॉलेजला जायचं आणि कॉलेजला जाऊन ते डॉक्युमेंट्स काय करायचे, सबमिट करायचे, आणि त्यालाच म्हणतात की फिजिकल स्क्रुटिनी. आणि अजून एक ऑप्शन असतं त्याला म्हणतात ई स्क्रुटिनी. ई स्क्रुटिनी म्हणजे काय, तर हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते ऑनलाईन अपलोड करायचे. ठीक आहे, हे दोन असे ऑप्शन्स असतात. तर तुम्हाला याच्यापैकी दोन्हीपैकी कोणतं ऑप्शन आवडतं ते तुम्ही करू शकता. म्हणजे आवडायचा विषय नसतो, तुमच्याजवळ जर कॉलेज असलं तर जा, नसेल तर तुम्ही ऑनलाईन करू शकता. आता मेन गोष्ट येते की जर व्हेरिफिकेशन झालं, रजिस्ट्रेशन झालं तर त्यानंतर आम्हाला कसं करणार की आमचा नंबर, मेरिट, रँक किती आहे.
तर त्यानंतर त्यासाठी तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट यामध्ये तुम्हाला रँकच नाही तर तुमची कास्ट वगैरे, बऱ्याच जणांचं कास्ट वगैरे चुकतं, ठीक आहे. तर ते ह्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये दुरुस्त करू शकतात, ठीक आहे. आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ते तुम्हाला दुरुस्त केलं नाही तर तुम्हाला फायनलमध्ये ते करता येणार नाही. त्यामुळं जर तुमचं कास्ट वगैरे आता घाईगडबडी तुम्ही गर्दी होते, ठीक आहे, सी ई टीचे ॲडमिशन झा सुरू झाली की भरपूर गर्दी होते ऑनलाईन करणाऱ्याकडे, तर त्या ठिकाणं तुमचं घाईघाई या ठिकाणं कास्ट चुकतेच, काही बऱ्याच जणांची चुकते. मग मॅसेज यायला सुरू होतात, आमची कास्ट सुटली, कास्ट चुकली, आम्ही प्रोव्हिजनलमध्ये एडिट केली नाही, मग काय करावं. तर असं होऊ नये म्हणून मागच्या वर्षी बऱ्याच जणांचं झालं होतं, तर असं होऊ नये म्हणून तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्येच ती कास्ट वगैरे सगळं व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. आणि ठीक आहे, आणि कास्ट काहीचं काय होतं, काय एस सी बी सी असेल किंवा एस एस सी बी असं कास्ट सेम आहेत त्या, तर त्याचा घोळ होतो भरणाऱ्याकडून पण आणि सांगणाऱ्याकडून पण, त्याच्यामुळं तुम्हाला त्याचं लक्ष ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल त्यानंतर तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट लागते, ठीक आहे. म्हणजे सगळं दुरुस्त होऊन जर काही तुमचं चुका वगैरे असतील, डेट ऑफ बर्थ वगैरे सगळं हे ते दुरुस्त होऊन या ठिकाणं फायनल मेरिट लिस्ट लागते. मग फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर कॅप राऊंड स्टार्ट होतात. बरेच जण म्हणतात कॅप राऊंड कधी स्टार्ट होतात, ज्यावेळेस तुमचं एवढं सगळं रजिस्ट्रेशन, व्हेरिफिकेशन, प provisional merit list, final merit list, त्यानंतर तुमचे कॅप राऊंड स्टार्ट होतात. मग या कॅप राऊंडमध्ये होतं तरी काय, तर कॅप राऊंडमध्ये कॅप राऊंड वन स्टार्ट होतं आणि त्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म फिल करावा लागतो. यामध्ये तुम्हाला कॉलेज लिस्ट भरावी लागते. आता ही कॉलेज लिस्ट कशी भरायची, पर्सेंटाईल वाईज भरावं लागते. तुमचे जेवढे पर्सेंटाईल आहेत मागच्या वर्षीचा कट ऑफ पाहायचा. जर तुम्हाला कट ऑफची पी डी एफ लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप नंबर देतो आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला तुमचं फार्मसी असेल तर फार्मसी स्टुडंटने फार्मसी कमेंट क म्हणजे व्हॉट्सअपला टाकायचं आणि इंजिनिअरिंग असेल तर इंजिनिअरिंगची कट ऑफ लिस्ट पाहिजे असं मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला तर मी देऊन टाकेन, ठीक आहे. आता या ठिकाणं ही जे ऑप्शन फॉर्म आहेत त्या ऑप्शन फॉर्ममध्ये काय म्हणजे समजा तुमचं कॉलेज खालीवर जरी झालं तरी तुमचं चांगल्यातलं चांगलं कॉलेज हुकू शकतं. समजा तुम्हाला आवडतं कॉलेज तुम्ही ए एक पाच ते सहा नंबरला टाकलं, पाच ते सहा, आणि तुमचं कॉलेज लागलं एक नंबरला, एक नंबरवालं कॉलेज तुमच्याकडून चुकून हलकं टाकण्यात आलं तर त्याच कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागतं जे फर्स्ट कॉलेज टाकलं आहे. परत तुम्हाला चेंज करता येत नाही, कारण की फर्स्ट कॉलेज फ्रीज होतं ॲटोमॅटिकली, आणि ते जर फ्रीज झालं तर तुम्हाला कॉलेज चेंज करता येत नाही, तुमचं तेच कॉलेज घ्यावं लागतं. आणि जर नसेल घ्यायचं तर तुमचा पूर्ण कॅप राऊंड तिन्ही होत नाही, चारही होत नाहीत कॅप राऊंड, ठीक आहे. तर असा विषय असतो, ठीक आहे. आता कॅप राऊंड वन झाल्यानंतर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरलाय, कॉलेजची लिस्ट मस्तपैकी अपलोड केलेली आहे तयार करून, एक वीस ते पंचवीस तीस पन्नास टाका, शंभर टाका, काय हरकत नाही, कॉलेज भर बरेच टाकता येतात, पण चांगले कॉलेज टाका, कोणतेही कुठेही नका टाकू, कसेही नका टाकू. आणि कॉलेजचं काहीतरी म्हणजे एक त्या ठिकाणं प्लेसमेंट वगैरे होते का हे सगळं तपासा, फी किती आहे आधी सांगतात एक आणि नंतर घेतात एक, ते देखील तपासायचं आहे, ठीक आहे. आता बरेच जणांना कॉम्प्युटर कॉम्प्युटर ब्रँच लागते, तर कॉम्प्युटर ब्रँच त्यांचे पर्सेंटाईल कमी असतात, मग ते कॉलेजवाले म्हणतात आम्ही तुम्हाला कोठ्यामधून तुम्हाला ॲडमिशन देऊ शकतो, पण ते कॉलेज एकदम थर्ड टियरचं असतं, थर्ड टियरचं म्हणजे त्या कॉलेजला काही व्हॅल्यू नसते, ठीक आहे.
प्लेसमेंट नसते त्या ठिकाणी, त्याला थर्ड इयर म्हणतात. आता cap round one, cap round one allotment. मग या ठिकाणी cap round form, option form फिलून fill करून झाला पहिला, तर तुमचं cap round one allotment start होते. म्हणजे कॅप राऊंड वनमध्ये तुमचा नंबर लागला की नाही कोणत्या तरी कॉलेजला, तुम्ही जेवढी वीस पंचवीस पन्नास कॉलेजची लिस्ट टाकली त्यामध्ये कोणत्या कॉलेजला नंबर लागला आहे की नाही हे संपूर्ण माहिती याच्यामध्ये कळते. आता त्यानंतर तुम्ही म्हणता मग cap round two three four होत नाही का, तर होतात. याची ज्यावेळेस अलॉटमेंट येते याच्यानंतर पाच ते सहा दिवसांनी कॅप राऊंड टू स्टार्ट होतो. कॅप राऊंड टू स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी परत ऑप्शन फॉर्म भरावे लागतात. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला परत त्या ठिकाणी अलॉटमेंट येते कॅप राऊंड टूची, मग कॅप राऊंड थ्रीची येते, मग कॅप राऊंड फोरची येते. असे चार, आता ह्यावेळेस चार कॅप राऊंड आहे, ठीक आहे. असे चार कॅप राऊंड झाल्यानंतर जर तुमचा नंबर कोणत्याही कॉलेजला लागला नाही तर तुम्हाला स्पॉट राऊंडला जावं लागतं आणि ॲडमिशन घ्यावं लागतं, ठीक आहे. तर पहा अशी काय प्रोसेस असते ही ॲडमिशन प्रोसेस मी पी डी एफच्या माध्यमातून थोडक्यात समजून सांगितलेली आहे. परत ज्या त्या टायमिंगला मी व्हिडिओ बनवत राहणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करायचं आहे आणि टेलिग्रामला देखील जॉईन करायचं आहे. इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. ही ॲडमिशन प्रोसेस सांगितली, पण आता या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट झालं की मी त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवणार. त्यानंतर व्हेरिफिकेशन ज्यावेळेस ऑफलाईन ऑनलाईन कसं असतं ते देखील बनवणार, म्हणजे स्पेशल याच्यावरती मी व्हिडिओ बनवत जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये इन्फॉर्मेशन असते, त्यामुळे लवकर जायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यांना देखील ही माहिती झाली पाहिजे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.